बारामती तालुक्यात रात्री पैशाचा पाऊस पडल्याचं खळबळजनक वृत्त आहे. बारामती शहर पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. बारामती तालुक्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पैशाचे वाटप करून मतदान विकत घेतल्याचा खळबळजनक वृत्त समोर आलंय. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडून बारामती शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे बारामती शहर अध्यक्ष संदीप गुजर यांनी या संदर्भात तक्रार दिली आहे. रात्री पावणे अकराच्या सुमारास ही तक्रार देण्यात आल्याचं वृत्त आहे. मुळातच लोकसभा निवडणुकीमध्ये पैशाचा वारेमाप वापर होणार असे बोलले जात असतानाच हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यातच आमदार रोहितदादा पवार यांनी भोरमध्ये अजित पवार मित्रमंडळाच्या वतीने पैसे वाटप करण्यात येत असल्याचा दावा देखील करण्यात आला होता. त्यामुळे यातील सत्य आणि तथ्य काय हे पडताळणे पोलिसांना जिकिरीचं जाणार आहे. दरम्यान बारामतीमध्ये पैसे वाटले जात असल्याच्या पार्श्वभूमीवर संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. एका बाजूला बारामती तालुक्यामध्ये सर्वदूर पैशाचा पाऊस पडल्याची चर्चा रंगताना दिसत असतानाच दुसऱ्या बाजूला मात्र बुद्धिजीवी वर्गामधून लोकशाही धोक्यात तर आली नाही ना अशी चर्चा रंगताना दिसते. कारण मतदार राजा हा लोकशाहीचा कणा मानला जातो आणि तोच मतदार राजा चार पैशासाठी विकला जात असेल तर लोकशाही राहिलीच कुठं, असा प्रश्नही जनमानसातून उपस्थित होताना दिसतो.